हे शुद्ध मराठी शब्द खरंच मराठी आहेत? मराठी भाषेला शुद्ध ठेवा. इंग्रजी, हिंदी किंवा इतर भाषांचे शब्द वापरू नका, असं आपल्या ऐकण्यात नेहमीच येते. नीट विचार करता असं वाटतं की भाषेचा विकास किंवा प्रगती ही एखाद्या जिवंत प्राण्यासारखी असते. त्यात परिस्थितीनुसार, गरजेनुसार बदल होतच असतात आणि ती भाषा जिवंत ठेवण्यासाठी ते आवश्यकही आहे. एक छोटंसं उदाहरण घेऊया. पायरी हा शब्द. पायरी म्हणजे जिन्याच्या स्टेप्स. यशाच्या पायऱ्या चढत चढत तो कुठल्या कुठे पोचला. पायरी सांभाळून वाग, ही वाक्य किती अस्सल मराठी वाटतात ना. पण गंमत अशी की पायरी हा शब्दच मुळी मराठी नाही. मराठी आता आहे हो, पण ओरिजिनली तो पोर्तुगीज मधून आलाय. पोर्तुगीज लोक जिन्याच्या पायऱ्यांना पण पायऱ्याच म्हणतात. बहुधा पोर्तुगीज शासनकर्ते आणि व्यापारी यांच्याकडून आपल्या मराठी भाषेने हा शब्द उचलला असेल. आता लोणचं हा शब्द घ्या. अहो, आपलं कैरीचे, लिंबाचे लोणचं लोणचं तुझं नाव कोणचं? <laughs> अहो, लोणचं शब्द पण पोर्तुगीज बरं का. लोणचं म्हणजे एक स्लाइस किंवा तुकडा, आणि हा शब्द येऊन अगदी पाय रोवून बसला आहे आपल्या मराठी भाषेत. आहात कुठे? लोणचं हा शब्द ऐकून तोंडाला पाणी सुटणार नाही असा एक तरी मराठी माणूस आहे का सांगा बरं? चावी, पाव, बादली, अननस, कोबी, टाकी हे अजून काही अस्सल मराठी वाटणारे शब्द देखील पोर्तुगीज भाषेतून उचलून आपल्या मराठी भाषेने म्हणजे आपल्या पूर्वजांनी आत्मसात केले आणि आज आपण त्यांना अगदी आपले शब्द समजतो. असे बरेच शब्द अनेक भाषांचे मराठीत सामावून गेले आहेत आणि त्यांनी आपली माय मराठी अधिक शैलीदार, समृद्ध आणि जिवंत झाली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर असेच वेगवेगळे व्हिडिओज बघण्यासाठी लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.